ती शांत का झाली? एक प्रश्न जो तुमचं नातं संपवू शकतो. तुम्ही कधी अनुभवला आहे का तो क्षण? कालपर्यंत हसून बोलणारी, रात्री मेसेज करत झोपणारी ती आज अचानक शांत. तिच्या स्टेटसवर उदास गाणं, मेसेज सीन होतोय पण उत्तर नाही, फोन उचलत नाही आणि मनात एक प्रश्न, माझं काय चुकलं? पण थांबा, कदाचित हा प्रश्न तुमच्या नात्याला संपवण्याची पहिली पायरी आहे. कारण ही फक्त शांतता नाही, हा एक इशारा आहे. काहीतरी बदललं आहे तिच्या मनात, तिच्या अपेक्षांमध्ये किंवा कदाचित तुमच्या वागण्यात. कालपर्यंत हसणं, मस्करी आणि आज फोन शांत, मेसेज सीन झाला पण उत्तर नाही. पहिल्यांदा आपण स्वतःला समजवतो, कदाचित कामात असेल, मूड नसेल. पण दुसऱ्या दिवशी तेच झाल्यानंतर मनात थोडी अस्वस्थता येते. तिसऱ्या दिवशी तीच अस्वस्थता भीतीत बदलते. तुम्ही फोन हातात घट्ट पकडून बसता, प्रत्येक व्हायब्रेशनवर हृदयाची धडधड वाढते, पण स्क्रीनवर तिचं नाव नसतं. तुमच्या मनात हजारो प्रश्न येतात, मी काय चुकलो? मी तिला दुखावलं का? दुसरं कोणी आहे का? आणि याच वेळी आपण एक मोठी चूक करतो. आपण लगेच सगळं सुधरवण्याचा प्रयत्न करतो, एका मागे एक मेसेजेस, मिस कॉल्स. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही धावता तेवढं समोरच पळतं. हे तिचं शांत होणं म्हणजे शेवट नाही, तो एक संकेत आहे. तो योग्य वेळी समजला तर नातं वाचू शकतं, पण चुकीचे घेतला तर ते आणखीन दूर जाऊ शकतं. तुम्ही तयार आहात का त्या पहिल्या गोष्टीसाठी जी या शांततेचं गुपित उघडेल? नंबर एक, थोडं मागे हटा. आपलं मन घाबरून म्हणतं, आता जास्त बोलायला हवं, जास्त विचारायला हवं. पण खरं तर हे मन भीतीतून बोलतं. भीती कशाची? ती सोडून जाईल, दुसऱ्याशी बोलेल, माझ्याबद्दल गैरसमज करून घेईल. पण मानसशास्त्र एक महत्त्वाचं गुपित सांगतं, ज्या गोष्टीची उपलब्धता कमी त्याची किंमत जास्त. जेव्हा तुम्ही चोवीस तास उपलब्ध असता, सकाळचा मेसेज, दुपारचा कॉल, रात्रीचा व्हॉइस नोट, तेव्हा तुमची किंमत एक सवय बनते. सवयीची किंमत असते, पण त्यात उत्साह नसतो. उत्साह संपला की उत्सुकता संपते, उत्सुकता संपली की नात्यातील चुंबकीय शक्ती कमी होते. मागे हटणं म्हणजे गायब होणं नाही, याचा अर्थ आहे जाणीवपूर्वक जागा देणं. आदित्यचं उदाहरण पाहूया. जेव्हा नेहा शांत झाली तेव्हा त्याने पहिली चूक केली, सतत मेसेज केले, का रिप्लाय करत नाहीये, काय झालंय, रागवलीयस का? त्याचं मन भीतीतून बोलत होतं आणि परिणाम, नेहा आणखीन दूर गेली. तिला वाटलं हा मला श्वास घ्यायलाही जागा देत नाहीये. पण एक दिवस आदित्यने थांबायचं ठरवलं. कोणताही मेसेज नाही, कॉल नाही, तो पूर्णपणे गायब झाला नाही, तो स्वतःकडे परत गेला. त्याने जिम जॉईन केली, ऑफिसच्या प्रेझेंटेशनची तयारी केली, जुन्या मित्रांना भेटला आणि हळूहळू नेहाच्या मनात पहिला प्रश्न आला, तो कुठे आहे? हाच तो पहिला दरवाजा. कारण आता उत्सुकता परत आली होती. तो तिच्यापासून पळत नव्हता आणि तिच्या मागे धावत नव्हता. यामुळे त्याची किंमत पुन्हा वाढली.
नंबर दोन, स्वतःवर लक्ष द्या. पहिलं पाऊल टाकून तुम्ही थोडं मागे हटलात आणि तिच्या मनात तो कुठे आहे हा प्रश्न तयार केला. पण फक्त शांत बसून उपयोग नाही. जर तुम्ही काहीच केलं नाही तर तुमचं आयुष्य तिच्या रिप्लायच्या प्रतीक्षेत गोठून जाईल आणि गोठलेलं आयुष्य कोणालाही आकर्षित करत नाही. इथे दुसरं पाऊल येतं, स्वतःवर लक्ष देणं. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा माणूस स्वतःला चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवून घेतो तेव्हा त्याच्या व्यक्तिमत्वातून एक वेगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. ही ऊर्जाच लोकांना चुंबकासारखं आकर्षित करते. आदित्यने हेच केलं. त्याने ठरवलं, मी तिच्या रिप्लायची वाट पाहणार नाही. त्याने जिम सुरू केली, ऑफिसच्या कामावर हंड्रेड पर्सेंट लक्ष दिलं, गिटारचे जुने क्लास पुन्हा सुरू केले आणि मित्रांसोबत ट्रॅकला गेला. नेहाने काय पाहिलं? तो शांत आहे पण थांबलेला नाही, तो पुढे जातोय. तिच्या मनात लगेच दुसरा प्रश्न आला, तो इतका बिझी कशात आहे? हाच दुसरा दरवाजा. जेव्हा लोक पाहतात की तुमचं सुख, तुमचं ध्येय त्यांच्या उपस्थितीवर अवलंबून नाही, तेव्हा ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहू लागतात. तुम्ही आता अवलंबून नाही तर महत्त्वाचे झाले आहात. नंबर तीन, हलका प्रेमळ संपर्क साधा. पहिल्या दोन पावलांनी तुम्ही अंतर निर्माण केलं, स्वतःला महत्त्व दिलं आणि तिच्या मनात उत्सुकता निर्माण केली. हीच ती योग्य वेळ आहे एक छोटा प्रेमळ धागा टाकायची, ज्याला मानसशास्त्रात म्हणतात सॉफ्ट रिएंट्री. अनेक जण इथे घाई करतात आणि सरळ विचारतात, तू का बोलत नाहीयेस, माझं काय चुकलं? हे प्रश्न लगेच तिच्या मनात बचावात्मक पवित्रा घेतात. ती लगेच दरवाजावर साखळी लावून घेते. त्याऐवजी एखादी आठवण शेअर करा, एखादं गाणं, जुनं फोटो, एखादा जुना विनोद, हे पाहिलं आणि तुझी आठवण झाली, बस. या वाक्यात कोणताही आरोप नाही, दबाव नाही, फक्त एक उबदार भावना आहे. आदित्यने हेच केलं. त्याने जुना ट्रॅकचा फोटो नेहाला पाठवला आणि कॅप्शन टाकली, हे आठवतंय का, पावसात अडकलो होतो. मॅसेज छोटा, हलका पण खूप प्रभावी होता. लगेच रिप्लाय आला नाही, पण त्या मेसेजने तिच्या मनातील साखळी थोडी सैल झाली. मन जेव्हा आरोप ऐकतं तेव्हा बचावात्मक होतं, पण जेव्हा त्याला प्रेम मिळतं तेव्हा ते बोलायला तयार होतं. नंबर चार, स्पष्ट पण शांत संवाद. पहिल्या तीन पावलानंतर आता वेळ आली आहे थेट बोलण्याची. पण लक्षात ठेवा, स्पष्ट संवाद म्हणजे आरोप नाही. आपण घाईत म्हणतो, तू का बदललीयस, मी काय चुकलो, याऐवजी शांतपणे आणि प्रेमाने विचारा, आपण बऱ्याच दिवसांपासून बोललेलो नाही, मला जाणून घ्यायला आवडेल, काही त्रास होत आहे का? हे वाक्य तिला सुरक्षित वाटतं. तिला वाटतं की तुम्ही तिला समजून घेण्यासाठी बोलत आहात, आरोप करण्यासाठी नाही. आदित्यने याच पद्धतीने नेहाला फोन केला. तो म्हणाला, मी तुला दडपण देण्यासाठी नाही, फक्त समजून घेण्यासाठी फोन केला आहे. तू बोलायला तयार असशील तेव्हाच बोलू. ही एकच छोटी पण खूप ताकदवान ओळ होती. नेहाने स्वतःहून सांगितलं, मी थोडं गोंधळले होते, काही गोष्टी मनात होत्या, तुझी घाई मला आणखीन घाबरवून टाकत होती. बघा मित्रांनो, या वाक्यातून काय घडलं.
पहिल्या पावलाची घाई थांबली, दुसऱ्या पावलाची ऊर्जा आणि महत्त्व कामी आलं, तिसऱ्या पावलाने संवाद सुरू झाला आणि आता चौथ्या पावलाने तो संवाद अधिक मोकळा झाला. नंबर पाच, स्वीकार करा आणि पुढे चला. पहिल्या चार पावलांनी आपण नात्याला पुन्हा जोडण्याचा प्रयत्न केला, पण काही वेळा अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही किंवा उत्तर मिळत नाही. हीच खरी परीक्षा आहे स्वीकार करण्याची. स्वीकार म्हणजे हार मानणं नाही, तो तुमच्या समजूतदारपणाचा पुरावा आहे. तुम्ही स्वतःला विचारा, जर उत्तर नाही मिळालं तर मी काय करणार? उत्तर सोपं आहे, स्वतःसाठी, स्वतःच्या शांततेसाठी आणि भविष्यासाठी उभे राहा. आदित्यने हेच केलं. नेहाशी संवाद झाला नसता तरी त्याचं आयुष्य थांबलं नसतं. त्याने स्वतःला महत्त्व दिलं, एक व्यक्ती म्हणून, फक्त कोणाच्या उत्तराची वाट पाहणारा माणूस म्हणून नाही. तो स्वतःच्या कामात, मित्रांमध्ये आणि आवडीनिवडींमध्ये गुंतलेला राहिला आणि हळूहळू नेहाही पुन्हा संवादात परतली. हा पाचवा नियम तुम्हाला सांगतो, स्वतःचा आदर करा. जेव्हा तुम्ही स्वीकार करता तेव्हा नात्याची व्याख्या बदलते. ती फक्त उत्तर येतं की नाही एवढी मर्यादित राहत नाही, तर ती स्वतःच्या आयुष्याचा एक भाग बनते. मागे हटणे उत्सुकता निर्माण करते. स्वतःवर लक्ष देणे तुमची ऊर्जा आणि आकर्षण वाढवते. हलका संपर्क कोणताही दबाव नसलेला संवाद सुरू करतो. स्पष्ट पण शांत संवाद विश्वास आणि सुरक्षितता निर्माण करतो. स्वीकार करणे समजूतदारपणा आणि आत्मसन्मान शिकवतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, शांतता म्हणजे थांबण्याची वेळ नाही, ती समजून घेण्याची वेळ आहे. तुम्ही स्थिर राहाल, स्वतःवर लक्ष ठेवाल आणि प्रेमाने पुढे जाल, तेव्हाच नात्यांना खरं रूप मिळतं. ही कथा वाचून तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.